नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. श्रीक्षेत्र काळामाथा येथे भक्तांची अलोट गर्दी. 1 लाख भाविक भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. श्रीक्षेत्र काळामाथा, तालुका मोताळा येथे 137व्या यात्रा महोत्सवात भाविकांचा महासागर उसळला. राज्यभरातील 1 लाखाहून अधिक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी 111 क्विंटल पुरी भाजी व बुंदीचा महाप्रसाद वितरित करण्यात आला. श्री संत अलविया महाराज हे नवसाला पावणारे देव म्हणून प्रसिद्ध आहे. यावर्षी 700 भाविकांनी पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करून शेंडीने गाढे ओढत नवस फेडला. यात्रेची सुरुवात 12 फेब्रुवारीला सकाळी 4 वाजता संस्थानचे अध्यक्ष रामेश्वर आप्पा गोंडाळ यांच्या हस्ते महापूजा व अभिषेकाने झाले. महंत शांतिपुरी महाराज येवती आणि महंत अमरगिरी महाराज यांच्या हस्ते महाप्रसादाचे पूजन करण्यात आले. भाविकांची वाढती संख्या आणि उत्साह पाहता यात्रा महोत्सवाने श्रद्धेचा उत्सव म्हणून विशेष ओळख निर्माण केली आहे. Gramprabha 24 न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश पाटील बोथे.
या रोजीप्रमाणे आम्ही या देवाला नवसावाले पूर्ण आणि भाविक भक्त सगळेजण येऊन सहकार्य करतात.
तुम्ही गाडा ओढणार का?
आम्ही गाडं वडणार. दरवर्षीप्रमाणे आम्ही गाडं वडा लागलो आणि आम्हाला पाहावं लागला तोच आम्ही गाडं वडा लागलो.